नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्राम पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या स्वयंपाकघरात एक असा नवलाईचा कार्यक्रम करायचा का नाही, हा खरंच नवलाईचाच असणार आहे. कारण बघा इकडं गोरे गोरे अंडे घेतले का नाही, या गोऱ्या गोऱ्या अंड्याचा आपल्याला लावून द्यायचं आहे लगीन. आता मंडळी का नाही, मस्तपैकी तडतड अशी फोडणी देऊन का नाही चांगलं तेलात लोळवून असा एक पदार्थ आपण बनवणार आहे. तो पदार्थ जर तुम्ही खाल्ला असाल तर मंडळी बोटं चाटत बसाल बघा, असा ह्यो पदार्थ आहे. कारभारने कुठला आहे का पदार्थ?
आज आपण आहे ना अंड्यापासून मस्त पनीर बनवणार आहे.
हा मंडळी, म्हणजे ते काय पनीर नसणार, खरं अंड्याचंच असं पदार्थ बनवणार की ते पनीर सारखं दिसणार. कसा आहे गोलमाल आहे का नाही गोलमाल. हा, आणि असा ह्यो पदार्थ जर तुम्ही खाल्ला असा का नाही, लोक विचारतील पाहुणं काय लग्नात गुलाबजामुन होती का काय, असं मंडळी का नाही एकदम तोंड फुलून जाणार बघा, असा ह्यो पदार्थ आहे. कारभारने आता घ्या चूल पेटवून आणि घ्या ठेचून आपलं कांदा लसूण काय काय आहे ते समजं आणि बनवायला घ्या आजचा एक सुपरहिट पदार्थ, तो म्हणजे अंड्याचा पनीर.
हो. होय चालते की. हो.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत अंडा पनीर मसाला. तर अंडा पनीर मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण त्यासाठी ना 5 अंडी घेतलेले आहे, 2 टोमॅटो, 2 कांदा घेतलेले आहे, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरची घेतलेली आहे, लसूण सोलून घेतलेले आहे, जिरं, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, हळद पावडर, मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यावरती ना कढई ठेवूया. मोठं कढई घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया पाणी. एक अर्धा तांब्यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यामध्ये ना मी एक स्टँड ठेवते आणि पूर्ण आपल्याला पाणी आहे ना उकळाईपर्यंत ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत आहे ना मी इकडे एक डबा घेतलेले आहे. डब्यात आहे ना आपण इकडे 5 अंडी घेतलेले आहे, ते आपण डब्यामध्ये फोडून घालायचं आहे अंडी. हे बघा, आता मी इथे 5 अंडी घेतलेले आहे. 5 अंडी पण आहे ना फोडून घेते. बघा, आता 5 अंडी फोडून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण घालूया थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं, सगळीकडे घालायचं आहे म्हणजे पनीरला ना चांगलं चव उतरतं, त्यामुळे थोडंसं आपल्याला घालायचं आहे. आणि आपलं हे घरचं कांदा लसूण मसाला घालायचा आहे थोडंसं, म्हणजे चवीला खूप छान लागतो, त्यामुळे थोडंसं आपण मसाला वापरणार आहे. आणि तुम्हाला पण हे गावाकडची टेस्ट मसाला पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. थोडंसं आपण आहे ना बारीक चिरलेला कोथिंबीर पण घालूया आणि चांगलासं आपण आहे ना सगळं असं एकजीव करून घेऊया. सगळीकडे असं एकजीव व्हायला पाहिजे सगळा मसाला.
हे आता पूर्ण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण पाणी गरम झाले का बघूया. हे आता पाणी सुद्धा चांगलं असं गरम झालेले आहे. आता आपण आहे ना हे डबा स्टँडवरती ठेवूया. ह्याच्यावरती आपण झाकण लावून आहे ना एक 10 मिनिटं आपण चांगलं असं वाफ काढून घेऊया. 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आहे, चांगलं असं वापायला पाहिजे. हे बघा आता आपण इकडे आहे ना कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेऊया. अगोदर मी आहे ना कांदा चिरून घेते. हे बघा आता आपण कांदा आहे ना असं पूर्ण बारीक चिरून घेऊया. आपल्याला असं पूर्ण बारीकच चिरून घ्यायचं आहे. म्हणजे असं आपण बारीक चिरून घेतलं ना म्हणजे चांगलं असं परतला पण जातो कांदा, त्यामुळं बारीक चिरून घ्यायचं. हे बघा आता आपण कांदा चिरून घेतलेले आहे. तर आपण हे टोमॅटो सुद्धा चिरून घेऊया. टोमॅटो सुद्धा आहे ना आपल्याला असं बारीकच चिरून घ्यायचं, पूर्ण बारीकच चिरून घ्यायचं. हे बघा आता 10 मिनिटं झालेले आहे. आता आपण अंडी ठेवलं होतं, तर आता अंडीचं स्थिती काय झालंय बघूया. हे बघा आता झाकण काढूया. हे बघा आता मस्त आहे ना अंडी फुगलेले आहे. तर आपण हे डबा आपण बाहेर काढून घेऊया आणि आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यावरच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. चला तर आता आपण दुसरे एक ताट घेतलेले आहे. आता आपण हे डब्यातलं आपण हे सगळं काढून घेऊया. अगोदर आपल्याला असं चाकूचं आहे ना पूर्णकडे सोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला असं ताटामध्ये आहे ना असं आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा आता आपण डबा काढून घेऊया. बघा आता मस्त आहे ना चांगलं असं सगळी बाजूनं शिजलेले आहे, बघू शकताय. तर आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा आता आपण हे कट करून घेऊया. असं या पद्धतीने मी सगळं हे कट करून घेते आणि ह्या बाजूने सुद्धा आपण कट करून घेऊया. हे बघा असं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने मस्त आपलं पनीर सारखंच दिसतंय. एकसारखंच मी सगळं कट करून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना भाजीला फोडणी टाकूया. हे बघा आता आपण परत कढई ठेवलेली आहे चुलीवरती, त्यामध्ये आपण घालूया तेल. 1-2 चमचाभर मी तेल घालते आणि तेल आहे ना आपण चांगलंसं गरम करून घेऊया.
आता तेल गरम झालेले आहे, आता आपण जिरं घालूया. हे बघा, आता जिरं सुद्धा चांगलंसं फुललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण 2 हिरव्या मिरची घेतलं होतं ना, एका मिरचीमध्ये 2 भाग करून घेतलेले आहे, ते घालते. तर आपण हे बारीक चिरलेला कांदा घालूया. अगोदर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला कांदा आहे ना चांगलंसं लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यावरच आपल्याला नंतर आणि लसूण वगैरे घालायचं आहे. हे बघा, आता कांदा परतलेले आहे. तर आपण यामध्ये आपण इकडे लसूण बारीक करून घेतलं होतं ना ते घालूया. चांगलंसं आपल्याला लसूण आहे ना कांदा बरोबर परतून घ्यायचं आहे. आणि लसूण परतायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपल्याला नंतरच घालायचं आहे कांदा परतल्यावरच. आणि ह्यामध्ये आपण घालूया आता टमॅटो. बारीक चिरलेले टमॅटो घालून आहे ना आपल्याला चांगलंसं परतून घ्यायचं. पूर्ण टमॅटो आहे ना मऊ व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण काय करूया, थोडंसं यामध्ये ना मीठ घालूया, म्हणजे लवकर मऊ होईल कांदा टमॅटो वगैरे सगळं. बघा आता कांदा टमॅटो आहे ना पूर्ण असं मऊ झालेले आहे, बघू शकता आणि पूर्ण कलर सुद्धा बदललेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया हळद पावडर, अर्धा चमचाभर हळद पावडर घालायचं आहे. आणि आपले घरचं कांदा लसूण मसाला घालूया. अस्सल गावरान चवीच्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण खूप चविष्ट लागते. आणि तुम्हाला पण गावाकडचे चव खायचं असेल तर आपल्या गावाकडचे टेस्ट मसाला आहे ना तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. तर आपण हे चांगलं असं आहे ना मसाला भाजून घेऊया. आणि हे कांदा टमॅटो पूर्ण मऊ होण्यासाठी आहे ना थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि चांगलंसं आपल्याला हे मसाला सगळं शिजवून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी घालते म्हणजे सगळं आहे ना ते तेल सुटतंय. एक 2च मिनिटं आपण हे मसाला शिजवून घेऊया. हे बघा आता मसाला चांगलासा शिजलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया पाणी.
बघा आता पाणी घातलेले आहे आणि जास्त आपल्याला पातळ पण करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आणि ह्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कोथिंबीर. आणि आपण ते अंडी शिजवून घेताना त्यामध्ये मीठ घातलेलंच होतं, त्यामुळे आता थोडंसं घालायचं रस्सा पुरतं. बघ आता रस्साला ना चांगलं उकळी आलेले आहे, बघू शकताय. तर आता आपण ह्यामध्ये इकडे आपण हे पनीर कट करून घेतलं होतं ना अंड्याचं, ते घालूया. चांगलं असं आपण मसाल्यामध्ये ना एकजीव करून घेऊया, सगळीकडे मसाला लागायला पाहिजे. आणि 1-2 मिनिटाच आपण हे शिजवून घेऊया. मस्त आपले अंडा पनीर मसाला तयार होतोय. हे बघा आता अंडा पनीर मसाला तयार आहे, बघू शकताय मस्त अंडा पनीर मसाला तयार आहे. आणि असं आपण केलं ना मस्त लागतो. हे बघा मस्त पनीर सारखंच दिसतंय आणि खायला तर मस्तच लागतो. आता आपण आहे ना हे बाजूला काढून घेऊया आणि आपल्याला आहे ना ह्या बरोबर आपल्याला भाकरी सुद्धा करून घ्यायचंय. हे बघा आता मस्त आहे ना अंडा पनीर मसाला सुद्धा तयार झालेले आहे. आणि इकडे मी आता गरमागरम भाकरी सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता आपण जेवणासाठी आहे ना ताट तयार करून घेऊया. आणि इकडे कांदा टोमॅटो सुद्धा घेतलेले आहे मी ताटामध्ये. आता आपण हे अंडा पनीर मसाला घेऊया. हे बघा किती छान दिसतोय आणि खायला तर मस्तच लागणार आहे. आणि आता आपण ह्याबरोबर भाकरी मोडून घेते. मऊ लुसलुशीत तसं ज्वारीचं भाकरी केलेले आहे. आणि आपण बऱ्याच वेळा ना पनीर करतो, त्याबरोबर खाण्यासाठी चपाती करतोय, पण इथं आहे ना मी अंड्याचं पनीर आहे त्यामुळं मस्त इथं गरमागरम ज्वारीचं भाकरी केलेली आहे. आणि ज्वारीच्या भाकरी बरोबर आहे ना मस्त लागतो खायला. तर आता आपण जेवायला देऊया. हे घ्या हो आणि जेवण करून घ्या.
हो हां, तर मंडळी या मस्तपैकी का नाही हे अंड्याचं असं काही लगन लावलं का नाही, डायरेक्ट अंड्याचं पनीर तयार झाले बघा. आता खायला सुरुवात करूयात, बघूयात कसं झालं हे टेस्ट.
होय
दिसायला तरी एकदम पनीर सारखं दिसायलंय, म्हणजे एखादा नवीन माणूस आला आणि त्याला जर डायरेक्ट खायला दिलं तर खरंच त्याला पनीर वाटेल अशी ही भाजी झाल्यावर काय कारभार नाही, एकदम लाजवाब झालं.
हो होय चांगलं झालंय. तुम्हाला आवडलं म्हटल्यावर काय विषयच नाही.
हे नाही
सावकाश घ्यावं मग.
मंडळी, हे अंड्याचं पनीर एवढं भारी झालं की नाही, म्हणजे अंड्याची वरात निघाली आणि मसाल्याचे बारात निघाले. आणि तुम्हाला सांगतो, तोंडात घातल्या घातल्या का नाही बँड बाजा असं वाजायला लागला का नाही, एकदम खतरनाक असे हे पदार्थ झाले बघा. बरोबर नाही
हो.
विषय हार्ड केले.
होय, म्हटलं रोज अंड्याचं कालवण वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर थोडंफार काहीतरी वेगळं का बनवायचं, म्हणजे सगळेजण आवडीनं खातात.
मंडळी, आपल्याला तरी जाम आवडले बरं का. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हां, चला मंडळी, भेटत राहूयात अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीचं. तोपर्यंत पाहत राहा आपलं हक्काचं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.